नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, उद्यापासून आपल्या अंगणवाडी सेविका ताईंना सगळ्यांना सुट्ट्या लागत आहे. तर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये महत्त्वाचं जे काम आहे ते एक काम तुम्ही जर आज केलं नाही तर तुम्हाला उद्या त्या याच्यामध्ये लेटमध्ये जातील आणि ते आपल्याला करता येणार नाही. तर बघा, अगदी शॉर्टकटमध्ये अगदी लवकरात लवकर व्हिडिओच्या माध्यमातून समजवण्याचा प्रयत्न करते की आपल्याला डॅशबोर्डवर जायचं आहे. म्हणजे आपण हे काम जरी कुठेही असलो आपण ते प्रत्यक्षात केलेलं आहे, परंतु आपल्याला ते त्या फोनमध्ये करून घ्यायचं. तर आपण डॅशबोर्डवर जायचं, डॅशबोर्डवर गेल्यानंतर आपल्याला आपली नजर इथं टाकायची. बघा, एक लक्षात ठेवा, हे खूप महत्त्वाचं आहे, कारण हे जर लेटमध्ये गेलं तर आपल्याला ते देता येणार. तर मी म्हणत आहे गृहभेटीच्या संदर्भामध्ये. तर गृहभेटी तुम्ही आपण कार्यक्षेत्रामध्ये असताना किंवा आपण कामावर असताना आपण दिलेल्या आहेत, पण जर तुमच्याकडनं अनावधानाने फोनमध्ये द्यायच्या राहिल्या असतील तर त्या गृहभेटी देऊन टाका, कारण की त्या गृहभेटी एकदा लेटमध्ये गेल्या तर आपल्याला देता येत नाही आणि आपलं कामाचं मूल्यमापन हे अपुरं दिसतं. तर आपल्याला बघा, मी आता टच करून आपल्याला गृहभेटी देता येतात, त्याबद्दल वाद नाही, पण मला एवढंच सांगायचं की बघा, आता ही जी गृहभेट आहे त्याच्यात स्पष्ट तारीख दिलेली आहे की 17 मे तर 24 मे 2000 म्हणजे आजच्याच गृहभेटी आहेत, पण ते 24 मेला त्याची जी गृहभेट देण्याची मुदत आहे किंवा ती कालावधी आहे तो संपून जाईल. त्याच्यानंतर ही गृहभेट माझी लेटमध्ये दाखवणार, म्हणजे इथला माझा आकडा जाईल, चुकवलेल्या गृहभेटीमध्ये तो आकडा जाईल. तर या दोघंही गृहभेटी म्हणजे स्तनदा माता आहे आणि तिचं बाळ आहे, तर त्याच्यामुळे अशा जर 1-2 दिवसाच्या गृहभेटी असतील तर या गृहभेटी आपण जरी कामावर नसलो तरी आपल्याकडे आपण हे चालू करून गृहभेटी देऊन टाका, जेणेकरून त्या चुकल्यामध्ये किंवा जे मिस झालेल्या गृहभेटी असतात त्यांच्यामध्ये जातील आणि त्याच्यानंतर मात्र आपल्याला त्या गृहभेटी ह्या देता येणार नाही. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आता ह्या अशा पद्धतीचं दुसऱ्या तर चौथ्या महिन्याचं जे आठवड्याचं बाळ आहे, दुसऱ्या तर चौथ्या आठवड्याचं, तर त्या बाळासाठी आपल्याला अशा पद्धतीने व्हिडिओ प्ले होतो, सगळ्यांना माहिती आहे, तो व्यवस्थित ऐकून घ्यायचा खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर मगच आपण सबमिटवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर परत जाऊन ह्या पद्धतीने तुम्ही करून घ्यायचे. आता थोडं बदल झालेला आहे काही गृहभेटींसाठी, थोडा वेळ लागतो, ऐकून घ्यायचं खूप महत्त्वाचं आहे. <clears throat> बाळाचं देखील तसंच आहे, अगदी सेम पद्धतीने, तर ते देखील व्यवस्थित ऐकून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग सबमिट करायचं. तर हे काम आपण राहू देऊ नका. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की आपण ज्यावेळेस पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ही ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे आणि याच्यामध्ये काही गोष्टी ह्या आपल्याला खूप कठीण आहेत आणि बऱ्याचशा भगिनींचं म्हणणं होतं की ताई आता आपण सुट्टीवर जाणार, मग आपलं अंगणवाडी केंद्र कोण ओपन करणार. आता मदतनीस ताई बहुतेक एज्युकेटेड आहे, त्यांच्याकडे फोन देखील आहे, जर ते करत असतील तर चांगली गोष्ट आहे, परंतु आपण मात्र करायचं नाही. आपण सुट्टीवर आहोत तर आपण सुट्टीवरच राहायचं. फक्त हे काही ठराविक काम आहे की आपण आपल्याकडे राहायला वेळ तर आपण ते करू शकतो कुठेही, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं. परंतु अंगणवाडी केंद्र मात्र तुम्ही कुठेही ओपन करू नका, कारण आपण आता सुट्टीवर आहोत, त्याच्यामुळे ते बंद राहिलं. आता आपण त्याला काही जबाबदार होऊ शकत नाही, कारण मुळात हे काम अंगणवाडी सेविकेचंच आहे. परंतु बऱ्याचशा मदतनीस ताई देखील आपल्या एज्युकेटेड आहेत, त्यांना ते काम समजतं तर त्या नक्कीच करतील. पण बाकीच्यांच्या जर कमी शिकलेला असेल, त्यांना येत नसेल तर त्याच्यासाठी आपल्याकडे ऑप्शन नाही. आणि शाळेचा फोन त्यांच्याजवळ देणं आणि त्या फोन दिल्यानंतर त्याची जबाबदारी कोण घेणार, तर ह्या खूप साऱ्या गोष्टी आपल्या भगिनींकडे आहेत. त्याच्यामुळे ज्या ताईंना शक्य आहे, त्यांच्याकडे फोन आहेत, त्यांचे स्वतःचे फोन असतील तर त्यांना दाखवून द्या आज. आणि जर त्यांच्याकडे नसतील तर मग त्याला आपण काहीच करू शकत नाही किंवा त्याच्यासाठी ऑप्शन नाही, कारण तो फोन खूप जबाबदारीने आपल्याला शासनाने आपल्याकडे सुपूर्द केलेला आहे आणि त्याच्यामुळे तो फोन आपणच आपल्याजवळ ठेवायचा आहे. तो कृपा करून मदतनीस ताईकडे देऊ नका, कारण त्याची तुटफूट झाली, काही झाली तर आपलीच सही आहे, आपण त्याला ताब्यात घेतलेला आहे, त्याच्यामुळे आपण त्याला जबाबदार नाही. त्याच्यामुळे अंगणवाडी केंद्र जरी बंद राहिलं तर आपण त्याला काहीच करू शकत नाही. शेवटी हा शासनाचा निर्णय आहे. त्यांनी जर सलग सुट्ट्या दिल्या असत्या तर त्याला तो प्रॉब्लेम नसता, पण त्यांनी ह्या पद्धतीने दिलं, त्याच्यामुळे आपण काहीच करू शकत नाही. तर आजच्या वेळेच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं की आपण डॅशबोर्ड चेक करा आणि डॅशबोर्ड चेक केल्यानंतर आपलं फक्त ही जी दोन कामं आहेत तर ती जर राहिली असतील तुमची, हे आणि हे काम, तर हे मात्र करून घ्या, कारण आपण 3 जूनला आपण हजर होणार आहोत. त्याच्यामुळे आपली ही कामं मात्र महिना उलटून जाईल आणि आपल्याकडे वेळ राहणार नाही. म्हणून तुमच्याकडे वेळ आहे तर तुम्ही हे काम करून घ्या. आणि काही ठिकाणी सेविकाताई आता कामावर जातील, काही ठिकाणी मदतनीस ताई असतील, म्हणजे पण जर पूर्ण पाहिले तर पूर्ण महाराष्ट्रासाठी एकसारखं वेळापत्रक होतं. तर मदतनीस ताई आधी सुट्टीवर होते आणि आता सेविका ह्या सुट्टीवर उद्यापासून जातील, म्हणजे आपण सगळे आता सुट्टीवर जाणार आणि मदतनीस ताई ह्या कामावर राहतील. त्याच्यामुळे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ओपन करण्याचा प्रश्न हा याच्यावर आपण जास्त टेन्शन घेऊ नका आणि फोन शाळेचा पण कृपा करून कोणीच देऊ नका, कारण त्याची जबाबदारी कोणीच घेऊ शकत नाही, त्याच्यामुळे आपल्याला ते करायचं नाही. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला एवढंच सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.